महात्मा गांधी उच्च माध्यमिक विद्यालयात प्राध्यापक RR. Jadhav sir सेवानिवृत्त. मुदखेड शहरातील नामांकित असलेली महात्मा गांधी उच्च माध्यमिक विद्यालय येथील इंग्रजी विषयाचे प्राध्यापक रमेश रामसिंग जाधव सर हे दिनांक 29 जून 2024 रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. या अनुषंगाने महात्मा गांधी उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात दिनांक 29 जून रोजी सेवापूर्ती कृतज्ञता सोहळा कार्यक्रम घेण्यात आला. प्राध्यापक RR. Jadhav sir हे इसवी सन 24 जून 1993 मध्ये महात्मा गांधी विद्यालय येथे रुजू झाले व 30 जून 2024 रोजी सेवानिवृत्त झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय बाबूराव नाईक सर, मुख्याध्यापक, महात्मा गांधी उच्च माध्यमिक विद्यालय मुदखेड. प्रमुख अतिथी म्हणून महात्मा गांधी उच्च माध्यमिक विद्यालयाचे अध्यक्ष राम चौधरी हे होते. तर माजी शिक्षणाधिकारी आनंद वाडे, सचिन लक्ष्मणराव सोनटक्के, उपाध्यक्ष बालप्रसाद सोनी, माजी नगरसेवक उत्तम चव्हाण, किरण देशपांडे, प्रवीण गायकवाड, यांची उपस्थिती होती.
यशवंत कांबळे
यावेळी महात्मा गांधी उच्च माध्यमिक विद्यालयाचे अध्यक्ष राम चौधरी व इतर शिक्षक वृंद यांनी प्राध्यापक RR. Jadhav sir यांच्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी महात्मा गांधी उच्च माध्यमिक विद्यालयातील माजी मुख्याध्यापक, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षक वृंद यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक कौशल सर यांनी केले.
म्हणतो आपण की चांगल्या जे सकारात्मक भाव आहेत आपल्याविषयी असणं लोकांचे अत्यंत गरजेचे आहे. आपण आजकाल बघतो की आपण सहसा दुसऱ्यांबद्दल चांगले उद्गार खूप कमी काढतो, म्हणजे आपल्याला चांगलं म्हणायला सुद्धा नको वाटतं समोरच्याला. तर आजकाल आपण अशी परिस्थिती बघतो. मग या शुभेच्छांमुळे आपला जो प्रवास आहे पुढचा तो अत्यंत सुखकर असा होतो. आजच्या दिवशी मी फारसं काही बोलणार नाही. प्रास्ताविकामध्ये त्यांचा जीवनपट सगळ्यांना माहीत आहे आणि इतरांच्याही बोलण्यातून तो तुमच्या समोर येणारच आहे. आजच्या दिवशी त्यांना ह्या रिटायरमेंटच्या, त्यांच्या सेवानिवृत्तीच्या भरभरून शुभेच्छा मी आणि माझ्या ज्युनियर कॉलेजच्या वतीनं या ठिकाणी देते आणि माझ्या शब्दांना विराम देते. धन्यवाद.
प्राध्यापक रमेश जाधव सरांचं आयुष्य सुखाचं, सुख समृद्धीचं जावो, त्यांना उदंड आयुष्य मिळो अशी मी पहिल्यांदा सदिच्छा व्यक्त करतो.
उल्लेखनीय अशा स्वरूपाची त्यांनी कामगिरी केली. त्यांच्या अनेक आठवणी सांगितल्या. असं अष्टपैलू व्यक्तिमत्व, बहुरंगी बहुरंगी स्वरूपाचं व्यक्तिमत्व आज आपल्यातून सेवानिवृत्त होत आहे. याचं आपल्या सर्वांना दुःख आहे. हा कार्यक्रम एकीकडे आनंद तर दुसरीकडे दुःख.
आणि 1993 पासून ते आतापर्यंत त्यांनी ती 32 वर्षाची जी सेवा केलेली आहे ती अतिशय प्रामाणिकपणाने सेवा केलेली आहे. आजचा हा कार्यक्रमच त्यांच्या प्रामाणिक सेवेचा हा गौरव आहे, त्यांच्या सेवापूर्तीचा गौरव आहे. जाधव सर, तुम्ही 32 वर्षाची सेवा केलेली आहे, ती सेवा आम्ही कदापि, मीच काय आमचे सर्वच कर्मचारी कदापि विसरू शकत नाही. हे या ठिकाणी खास करून मी तुम्हाला सांगू इच्छितो. कार्यालयीन जे काही काम असेल त्या कार्यालयीन कामाच्या अनुषंगानं मी आपल्याला अगोदरही मदत केलेली आहे, आताही मी मदत करेन. पुढेही जेव्हा केव्हा आपल्याला माझी गरज भासेल त्यावेळेला मी आपल्याला सहकार्य करायला तयार आहे. अनेक मान्यवरांनी जाधव सरांच्या अनुषंगानं अतिशय चांगलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. त्यांच्या ज्या भावभावना आहेत त्याच माझ्यासुद्धा भावभावना आहेत. सोनी सरांनी सांगितलं, बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं, जाधव सर एक संघर्षशील व्यक्तिमत्व आहे, अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, अतिशय सुंदर अशा स्वरूपाचं भाषण मला वाटतं 94 नंतर 1994 साली कुपलवार सरांनी शिक्षक पालक मेळावा आयोजित केला होता, मला खास करून आठवतं. त्यावेळेला जाधव सर अतिशय सुंदरपणे बोललेले होते. जाधव सर बसल्या बसल्या टाइम टेबल करत असताना, वेळापत्रक करत असताना जाधव कुपलवार सर म्हणाले की काय जाधव सर सुंदर बोलतात, लाह्या जशा बाहेर पडतात तशा पद्धतीने ते बोलतात. त्यानंतर आज जाधव सर मला बोललेले मी पाहिले आणि मी मध्यंतरी जाधव सरांना असं कधी बोलताना पाहिलं नाही. खरोखर जाधव सर, आपण अतिशय सुंदरपणे आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलात, सर्व अंगाने विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन केलात, ते ऐकून मला अतिशय आनंद वाटला. जाधव सर, सोनी सरांनी जाधव सरांच्या संदर्भानं बोलले की चुकूनही तुम्ही राजकारणात पडू नका, चुकूनही तुम्ही राजकारणात पडण्याचं एकही पाऊल तुम्ही टाकू नका. वास्तविक आता तळागाळातल्या समाजाला हक्क आणि अधिकार जर मिळवून द्यायचे असतील तर त्यांना राजकारणात पडावंच लागतं. राजकारणात पडल्याशिवाय महापुरुषाचे स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही.
गायकवाड. मित्र, निरोप समारंभ हे एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे. निरोप समारंभ म्हणलं की थोडी खुशी, थोडा गम. खुशी कशाची? की ज्या क्षेत्रामध्ये, ज्या पदावर, ज्या शाळेमध्ये 20-25 वर्ष काम केल्यानंतर ती शाळा सोडण्याची वेळ प्रत्येकावर येते. कारण कसं आहे, नियुक्ती, सरकारी नोकरी, खाजगी असो सरकारी नियुक्ती म्हणलं की निवृत्ती आलीच त्याला लागून, जन्म म्हणलं की मृत्यू आलेलाच आहे. त्याच्यामुळं जाताना माणसाला वाटते थोडा थोडा गम, थोडं दुःख वाटते की आपण ज्या शाळेमध्ये 10, 15, 20, 25 वर्ष, 30 वर्ष विद्यार्थ्यांना शिक्षणाचं, विद्यार्जनाचं काम केलं, सर्वांची शिक्षकामध्ये राहिलो आणि आता आपल्याला हे सगळं सोडून जावं लागणार आहे. त्याच्यामुळे थोडा गम आहे. आता खुशी अशी आहे किंवा मनुष्याच्या जीवनामध्ये काम तर किती करावं त्यांना, त्याच्या कामाला लिमिट आहे. वयाच्या 50, 60, 70 वर्षापर्यंत. आता काही अपवाद असतात. आमचे शंकरराव पटले आमचे मित्र 81 वर्षाचे, पण अजूनही त्यांची तडप जी आहे काम करण्याची. सोनी साहेब आमचे 76, 75चे झालेत, सोनटक्के 74, 75चे झालेत. कोण वाडे साहेब आता 74च्या घरामध्ये आहेत. एवढं असून सुद्धा काम करण्याची एक धमक आहे. आणि मी तुम्हाला ते सांगा अशातली बाब नाही, तुम्ही स्वतः पाहायला. गेल्या 8-10 महिन्यापासून आमचे हे सगळे सहकारी दिवस रात्र सगळं काम सोडून पूर्ण वेळ आपल्या संस्थेच्या कामाला द्यायले, त्याचा मला रास्त अभिमान आहे. आता आर.आर. जाधव यांचं शिक्षणाचं क्षेत्र विशेषतः इंग्रजी विषय, त्या इंग्रजी विषयामध्ये अत्यंत मास्टरी असलेला माणूस आणि अतिशय चांगले विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये त्यांनी घडविले. शाळेचा निकाल पाहिला आपण 95%, 98%. इंग्रजी विषयाचा निकाल सुद्धा, कारण इंग्रजी थोडं अवघड आहे म्हणतात, मला माहित नाही, मला तर येत नाही जास्त, पण अवघड आहे म्हणतात. इंग्रजीमध्ये थोडं जास्त नापास होतात, गणित आणि इंग्रजीमध्ये. परंतु आर.आर. जाधव यांनी परिश्रम घेऊन अतिशय चांगले विद्यार्थी घडविले. आता संस्थेचा अध्यक्ष म्हणून मला थोडं यांच्या निवृत्तीबद्दल थोडं वाईट वाटायले, कारण काय झालंय, आम्ही खूप प्रयत्न करायलो. आज आपल्या महात्मा गांधी विद्यालयाचं नाव या तालुक्यामध्ये अशा प्रकारची शाळा नाही असं लोक सांगतात.
आज मी सेवानिवृत्त होत आहे. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले माझे मित्र महात्मा गांधी हायस्कूलचे मुख्याध्यापक बाबुरावजी नाईक, महात्मा गांधी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, महात्मा गांधी कुटुंब प्रमुख राम चौधरी साहेब, महात्मा गांधी शिक्षण संस्थेचे सचिव सोनटक्के साहेब, गुरुवर्य सोनी सर, गुरुवर्य पचलिंग सर, ज्यांच्या तालमीमध्ये आम्ही घडलो, ज्यांनी आम्हाला वेळोवेळी भक्कम असा आधार दिला, ते पुपलवार सर, वच्चवार सर, मुदखेड नगरीचे सामाजिक कार्यकर्ते उत्तमरावजी चव्हाण, ज्याच्यामुळे मी आज इथं यशस्वीपणे माझी सेवा दिलेली आहे, त्यांचे बंधू पोलीस पाटील, जरी ते पोलीस पाटील आज नसले तरी त्यांना पोलीस पाटील म्हणूनच ओळखल्या जातात ते पंडितरावजी चव्हाण. मी गोडसे सरांच्या घरी होतो. मेहनत काय असते, परिश्रम काय असते, कष्ट कशाला म्हणतात हे त्यांच्याकडून मी शिकलो. ते रात्री 12, 1, 2 वाजता नांदेडवरून डब्बा घेऊन यायचे आणि माझ्या रूममध्ये थांबायचे तिथं गोडसे सरांच्या घरी. गोडसे सरांच्या घरी मी किरायानं होतो. आम्ही एक रूम घेतलेली होती. मुदखेड नगरीचे सामाजिक कार्यकर्ते मृत्युंजय, ज्यांनी मृत्यूवर विजय मिळवला ते माझे मित्र प्रवीण गायकवाड, महात्मा गांधी हायस्कूलचे पर्यवेक्षक बाविस्कर सर, शिक्षक प्रतिनिधी माझे मित्र Kiran Deshpande sir, junior college सक्षमपणे सांभाळत असलेल्या उपप्राचार्य Lohgaonkar madam, Vachchewar sir, Kale sir, Kavale sir, ही जी जुनी मंडळी होती, ही जुनी जी टीम होती, या टीमनं आम्हाला कधी आई वडिलाची आठवण येऊ दिली नाही. या जुन्या टीमनं, त्याच्यामध्ये मालपानी सर असेल, मालपानी मॅडम असेल, आज काही हयात आहेत काही नाहीत, गणेशराव देशमुख, विश्वासराव सर, सुधीरराव चौधरी, पद्माकररावजी चौधरी, गैनवाड सर, वड्डे सर, असे कित्येक लोक, त्यांनी आम्हाला कधी आई वडिलाची आठवण होऊ दिली नाही. शेवटी माझ्या आईनं मला जन्म दिला, माझ्या मायनं मला जन्म दिला, 25-27 वर्ष जगवलं, वाढवलं, मोठं केलं, शिकवलं आणि त्याच्यानंतर मला या जगात सोडून दिलं. मी आलो अशा दुसऱ्या आईकडं, दुसऱ्या मायकडं. ती माय होती महात्मा गांधी. महात्मा गांधी ही माझी माय आहे, ही माझी माय राहणार. या महात्मा गांधी मायशी मी इमाने इतबारे जसं मला जमेल, मी काय ऋषी नाही, मुनी नाही, महामुनी नाही, मी पंडित नाही, मला जेवढं जमेल एक माणूस म्हणून मी या महात्मा गांधी मायसाठी माझी सेवा दिली. कारण की या महात्मा गांधी मायनं मला काहीच कमी पडू दिलं नाही. मी शेतकऱ्याचा मुलगा, बावीसकर सरांनी जे सांगितलं ते अगदी सत्य आहे. काही कसं त्यांना माहीत किंवा कधी मी सांगितलं असेल 25, 30, 32 वर्षापूर्वी हे मला माहीत नाही, परंतु ते सत्य आहे. आपले गंगाधर वड्डे चौधरी साहेबाचे एकनिष्ठ शिपाई आपल्या शाळेचे, ते माझ्या गावाकडे आले, पण त्यांना